हे गजानना श्री गणराया, करू आरती तुझला. हे गजानना श्री गणराया, करू आरती तुझला.
कसे आहात मित्रांनो, मजेत ना? आपल्या देवाचा गड देवगड या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आता गणपती एक दिवसच राहिलेला आहे, कारण आज पंचवीस तारीख आहे, पंचवीस ऑगस्ट आणि उद्या सव्वीस ऑगस्ट. आणि आजचा व्हिडिओ आपला उद्या येईल सव्वीस ऑगस्टला थेट सकाळी साडेदहा वाजता. आणि आपण ह्या वर्षी काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करतो आहोत. त्यामध्ये आपण काय बघणार आहोत ते तुम्हाला पुढे तुम्हाला सांगतो. आणि आजचा व्हिडिओ कसा होईल नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा. आणि आजचा व्हिडिओ हा असा आहे मित्रांनो, देवाचा गड देवगड पेज आयोजित करत आहे खास गणपती बाप्पा फोटो स्पर्धा. खास गणपती बाप्पा फोटो स्पर्धा आणि ती कशा प्रकारे असणार आणि त्याचे नियम काय आहेत ते तुम्हाला पुढे सांगतोच. सहभागासाठी आवश्यक माहिती व नियम हे आपण पुढील प्रमाणे पाहूया. त्यामध्ये पहिला आहे आपल्या बाप्पाचे मूर्तीचे व डेकोरेशनचे कमीत कमी तीन फोटो असावे आणि ते पण इंस्टाग्रामला तुम्ही देवाचा गड देवगड या इंस्टाग्राम पेजला डी एम करू शकता. त्यानंतर हे फोटो शक्यता पुढील प्रकारचे असावे आणि त्यामध्ये तुम्हाला सांगतो मित्रांनो, बाप्पाचा मूर्तीचा फोटो आणि दुसरा डेकोरेशनचा फोटो, बाप्पाचा आणि डेकोरेशनचा, आणि तिसरा तुम्हाला गणपतीसोबत तुमचा सेल्फी किंवा फॅमिली फोटो. त्याच्यानंतर पुढचे नियम आहेत ते तुम्हाला सांगतो. आता नियम तिसरा आहे, फोटोसोबत तुमचे नाव, गावाचे नाव आणि संपर्क क्रमांक लिहा. कृपया फोटोवर कोणतेही नाव, लोगो, टेक्स्ट लिहू नका, हे आम्ही एडिट करून टाकू.
सर्व फोटो सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस ऑगस्ट या तीन तीन दिवस आमच्या पेजवर टॅगसह पोस्ट केले जातील. एकोणतीस ऑगस्टला रात्री बारा वाजता सर्वाधिक लाईक्स मिळालेल्या दहा सभासदांचे नावं जाहीर केले जातील. त्या निवडलेल्या दहा भक्तांच्या घरी जाऊन लाईव्ह दर्शन व्हिडिओ देवाचा गड देवगड या यूट्यूब चॅनलवर प्रसारित केला जाईल. आणि सर्वात महत्त्वाची आवश्यक अट ती म्हणजे काय, देवाचा गड देवगड Facebook Instagram page follow करणे अनिवार्य आहे आणि फोटो एच डी क्वालिटीमध्ये असावेत आणि फोटोवर तुम्ही नावं लिहू नका, आम्ही ते टाकू त्या ठिकाणी. तर वाट कसली पाहताय मित्रांनो, आपल्या बाप्पाचा सण तुमच्या घरातून संपूर्ण कोकणात झळकणार. मग वाट कसली पाहताय तुम्ही? नक्कीच देवाचा गड देवगड इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूब या ठिकाणी इंस्टाग्रामला सबस फॉलो करा, फेसबुकला फॉलो करा आणि देवाचा गड देवगड या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला म्हणजे तुम्हाला दाखवतो पुढे एक छोटासा व्हिडिओ आहे तो तुम्हाला ट्रेलर स्वरूपात दाखवतो. आणि पहिली स्पर्धा आहे आपली अशा प्रकारे एक वेगळ्या पद्धतीमध्ये. आणि नक्की कॉमेंट करून सांगा ही स्पर्धामध्ये तुम्हाला इच्छुक आहात का. आणि गणपती पण जवळ आलेली आहे, सर्व चाकरमानी म्हणा मुंबईवरून गावी आलेले आहेत आणि आपल्या लाडक्या बाप्पाचा सण साजरा करण्यासाठी सज्ज झालेले आहेत. गणपती बाप्पा मोरया. चला भेटूया पुढे कसा ट्रेलर असेल तो.
हे गजानना श्री गणराया, करू आरती तुझला. हे गजानना श्री गणराया, करू आरती तुझला.
तर मित्रांनो आता जी गणपतीचं मेन लेखणीचं काम असतं ते चालू आहे आणि त्यामध्ये सर्वप्रथम भुई असते आपली डोळ्याच्या वरच्या बाजूला, त्याचं शेडिंगचं काम चालू आहे. प्रॉपर शेडिंग दिली जाते आणि बराच वेळ जातो त्या शेडिंग देण्यासाठी. बघू शकता तुम्ही, पहिला चॉकलेटी कलर, त्यानंतर काळा कलर.
सेम शेडिंग जशा तशी द्यावी लागते, म्हणजे कुठेही न चुकता ही शेड प्रॉपर दिली जाते. आणि हा मित्रांनो कागदी लगद्याचा गणपती आहे पूर्ण, तुम्हाला विश्वास पटणार नाही. तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेला आहे आणि जास्तीत जास्त व्ह्यू आलेला असा हा पहिला आपला व्हिडिओ आपण चॅनलवर टाकलेला आहे. आता ब्लॅक शेडने प्रॉपर जी डोळ्यावरची भुई आहे ती व्यवस्थित केली जाते. बघू शकता तुम्ही कशावर केली जाते ती. तर मित्रांनो आता दोन्ही बाजूच्या भुईला सेम कलरने मॅच करून घेतलं जाईल बघा, आणि त्या त्याप्रमाणे शेड दिलेली जाते. कारण तर कलाकाराच्या हातामध्ये तो जिवंतपणा दाखवण्याची कला असते, ती गणपती कलाकार मूर्तिकार असतो त्याच्या हातामध्ये असते. कारण ही मूर्ती बघितल्यानंतर आपल्याला कळतं की मूर्तिकार किती आपला जीव ओतून काम करतो. आता त्याबरोबर या ठिकाणी बघू शकता जे मेन काम आहे डोळ्याचं, त्याला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. मेन काम हेच आहे डोळ्याचंच, कारण डोळा मेनच असतो. आणि त्यानंतर मित्रांनो आता जे नाम असतो गणपतीच्या कपडावरचा त्यालाच सुरुवात झालेली आहे. आणि आता त्रिशूळ स्वरूपातला नाम या ठिकाणी आपला प्रसाद माहीत काढतो आहे. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे काढला जातो ते. आणि एकदम आपण फास्ट फॉरवर्ड केलेला आहे, कारण खूप वेळ जातो मित्रांनो, तरी दीड ते दोन तास या कामालाच गेले. त्यामुळे इथे तुम्हाला फास्ट फॉरवर्ड किंवा शॉर्ट व्हिडिओ कट कट करून आपण घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. त्यावर बघा सफेद टिपके दिलेले आहे, लाल कलरवर मॅच करून परत सफेद शेड साईडने मॅच करून घेतोय प्रसाद. त्यानंतर बघू शकता तुम्ही कशा प्रकारे हा नाम आहे कपडावरचा तो दिसतोय बघा. आता मस्त की यानंतर मित्रांनो परत शेड आहे ती डोळ्यांवर करायला घेणार मॅच परत.
दोन्ही बाजूच्या डोळ्यांना सेम प्रोसेसमध्ये काम केलं जाईल, कारण कलर सुकणे फार महत्त्वाचं आहे मित्रांनो. कारण आपण जास्त वेळ त्याच ठिकाणी काम करू शकत नाही, थोडं साईडला पण काम करावं लागतं, कारण कलर जसं सुकणार त्याप्रमाणे आपल्याला काम करता येतं. आता बघा डोळे प्रॉपर तयार करण्यात आलेले आहेत. बघा एक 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 स्टेप बाय स्टेप प्रसाद काम करतोय आणि डोळ्यात ही जीव दाखवण्याचं म्हणजे जिवंतपणा कसा असतो तो कलाकार किंवा मूर्तिकार, गणपती मूर्तिकार दाखवू शकतो. त्याप्रकारे आपला प्रसाद मित्र दाखवत आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता फायनली स्टेपला करण्यात आलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता मित्रांनो बघा केसांचा कलर मारायला घेतलाय का दोन साईडच्या साईडला दोन ठिकाणी जर केस राहतात म्हणजे केस आणि कळी मुकुटाच्या आणि कानाच्या साईडला ते का प्रॉपर मित्रांनो वाटणार नाही असं. आता ह्यानंतर मित्रांनो आता परत ओम काढायला घेणार आहे. आता बघू शकता कशा प्रकारे काम करतोय प्रसाद. आणि गेली सहा वर्ष मित्रांनो कागदी लगद्याचे गणपती बनवण्याचं सिंधुदुर्ग सिंधुदुर्गमधील देवगड तालुक्यामधील दाभोळे वरचीवाडी यातील प्रसाद वैद्य यांनी आपली कला दाखवण्याचं मनात धरलं. त्याप्रमाणे पर्यावरणपूरक आणि निसर्गाला हानी होणे ह्या दृष्टिकोनातून त्यांनी आपली कला जगासमोर दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि फायनली लुक बघा मित्रांनो कसं आहे ते गणपतीचं.
तर मित्रांनो तुम्हाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर आजचा व्हिडिओ कसा आला नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा. चॅनल नवीन असाल नक्कीच सबस्क्राईब करा. बाजूचा बेल आयकॉन दाबा, नोटिफिकेशन ऑल करायला विसरू नका. आणि आपण ह्या वर्षीचे मातीचे गणपती आणि कागदी लगद्याचे गणपती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही खूप भरपूर प्रमाणात प्रोत्साहन दिलात आणि रिस्पॉन्स पण चांगला भेटलेला आहे. कागदी गणपतीचा रिस्पॉन्स त्याला म्हणजे पहिल्याच व्हिडिओमध्ये भरपूर म्हणजे जो फायदा होत म्हणतो आपण व्हिडिओ केल्यानंतर कुठून ना कुठून ऑर्डर यायला पाहिजे, त्याला ऑर्डर आलेली आहे मित्रांनो. पण आपण परत एकदा त्याचा जे लेखणी काम आहे ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून थोडंफार दाखवलं. त्याचबरोबर आम्ही ह्या वर्षी जी फोटो स्पर्धा ठेवण्यात आलेली आहे गणपतीची, ती तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कशा प्रकारे आहे, नियम काय आहेत, अटी काय आहेत ते आणि कशा प्रकारे फोटो पाठवायचे आहेत तुम्हाला पाहायला भेटेल आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. चला भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये.